Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय भीम. दिनांक 11/7/2022 रोजी सोमवारी सकाळी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी नव्या संसद भवनाच्या छतावरील 6.5 मीटर आणि 9,500 वजनाच्या कांस्य धातूपासून बनविलेल्या राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभाचं उद्घाटन केलेलं आहे. ते करत असताना त्यांनी दोन चुका केल्या. नंबर 1, अशोक स्तंभाचं उद्घाटन करत असताना त्यांनी ब्राह्मणाला बोलून पूजा पाठ अर्चा करून अशोक स्तंभाचं उद्घाटन केलेलं आहे. मुळातच भारतीय संविधान भाग 5 the union संघराज्य आर्टिकल 75(1) नुसार आपल्या देशाचे राष्ट्रपती पंतप्रधानाला पंतप्रधानाची शपथ घेऊन त्यांना संविधानिक पदावर बसवितात आणि मग एकदा संविधानिक पदावर बसल्यानंतर तो व्यक्ती, त्या व्यक्तीची बांधिलकी संविधानाची असते, कोणत्याही धर्माशी नाही. त्याचं कारण मुळातच आपलं संविधान हे धर्मनिरपेक्ष संविधान आहे. याचा अर्थ आपलं संविधान कोण्याही धर्माचा पुरस्कार करत नाही आणि कोण्याही धर्माला समर्थन देत नाही. आणि म्हणून त्यांनी हे करत असताना ब्राह्मणाला बोलून पूजापाठ करून खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान केलेला आहे. त्यांचा मी भीम टायगर सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. कारण भारतीय संविधान भाग 4 फंडामेंटल ड्युटी आर्टिकल 51A मध्ये सर्वाबरोबर पंतप्रधानाने सुद्धा आपल्या संविधानाचं पालन करणं आवश्यक असतं, पण माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेलं नाही. अशोक स्तंभाच्या बाबतीत बोलायचं झालं तर बौद्ध राजा सम्राट अशोक यांनी इसवी सन पूर्व 250 मध्ये बौद्ध धर्माचं प्रतीक म्हणून गौरव, साहस, आत्मविश्वास, शक्ती यांचा संगम असलेलं, चार सिंह असलेलं, ज्यांची तोंड बंद आणि शांत असलेले चार सिंह असलेलं बौद्ध धर्माचं प्रतीक म्हणून अशोक स्तंभ त्यांनी बनविला, तो सारनाथ तिथे बनविला. त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतीय संविधानाने त्या अशोक स्तंभाला या देशाचं राष्ट्रीय प्रतीक, या देशाचं राष्ट्रीय चिन्ह म्हणून मान्यता दिलेली आहे.
आणि त्याच अशोक स्तंभाचं, त्याच राष्ट्रीय चिन्हाचं, त्याच प्रतीकाचं आज नरेंद्र मोदी यांनी नव्या संसदेच्या छतावर नव्या रूपात उद्घाटन करत असताना अशोक स्तंभाची विटंबना केलेली आहे. कारण मुळातला अशोक स्तंभ मधील चार सिंह शांत आहेत, त्यांची तोंड बंद आहेत. नव्या स्वरूपातील अशोक स्तंभ, त्यातील चार सिंह आक्रमक दिसतात, उग्र स्वरूपात दिसतात, हिंसात्मक दिसतात, रागीट दिसतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने राष्ट्रीय चिन्हाचा अपमान आणि विटंबना झालेली आहे. मुळात भारतीय संविधान भाग 4 ए फंडामेंटल ड्युटी अर्थात मूलभूत कर्तव्य आर्टिकल 51 मध्ये सांगितलं, संविधान असेल, आपले राष्ट्रीय चिन्ह असतील, यांचं सन्मान करण्याचं काम सर्व नागरिकाबरोबर पंतप्रधानाचं सुद्धा असतं. आणि म्हणून या ठिकाणी नंबर 1 ब्राह्मणाला बोलून पूजा अर्चा करणं, नंबर 2 राष्ट्रीय चिन्हाची मोडतोड करणं. त्यामुळे संविधानाचा आणि राष्ट्रीय चिन्हाचा अपमान झाल्यामुळे मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना, सदर घटनेचा मी जाहीर निषेध करतो. आणि एक लक्षात घ्या तमाम माझ्या बहुजन बांधवांनो, आंबेडकरवाद्यांनो, संविधान प्रेमीनो, हे सर्व कुटील कारस्थान करण्याच्या पाठीमागचा उद्देश भाजप आणि नरेंद्र मोदी यांचा दुसरा तिसरा काही नसून या देशाला हिंदू राष्ट्र करणे ह्यासाठीच केलेली धडपड होय. आणि हे जर होऊ द्यायचं नसेल, या देशातलं संविधान साबूत ठेवायचं असेल, धर्मनिरपेक्षपणा साबूत ठेवायचा असेल, या देशातील बौद्ध असतील, दलित असतील, आदिवासी असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील, सर्व बहुजन असतील, सर्व देशप्रेमी असतील, या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, त्या नरेंद्र मोदीचा डाव उधळून लावण्यासाठी, या देशाला हिंदू राष्ट्र होण्यापासून रोखण्यासाठी तमाम आंबेडकरवाद्यांनी, तमाम बहुजन वाद्यांनी, तमाम ओबीसी बांधवांनी, तमाम मुस्लिम बांधवांनी, आदिवासी बांधवांनी, दलित बांधवांनी, बौद्ध बांधवांनी एक व्हावं अशी मी जाहीर विनंती करतो. आणि परत एकदा नरेंद्र मोदीचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.